तो ठेवेल की नाही डाऊट आहे, पण let's see. Ganpati Bappa Morya. Ganpati Bappa
तू पण जा. Morya.
मंगल मूर्ती
मोरया.
इकडे डोंगर आहे, मी जो बोलत होतो तो हा असा समोर डोंगर आहे आणि याच्या डोंगराच्या पाठी एक डॅम आहे मोठा. तो आज वैभववाडीमध्ये फुल गर्दी आहे, बघू शकता तुम्ही, कालपेक्षा जास्तच गर्दी आहे. So good morning everyone. वाजलेले आहेत सकाळचे 7:15 आणि आज ऊन नाही आहे, आज पूर्ण पाऊस आहे सगळीकडे. आणि हे बघा, आज क्लायमेट पूर्ण क्लाउडी आणि रेनी आहे. थोडंसं आवरून घेतो लवकर आणि एक वॉक करून येतो. जरा तुम्हाला दाखवतो की सकाळी कोकणातली सकाळ कशी असते सकाळी आणि घरामध्ये पण काय चालू आहे ते दाखवतो जस्ट तुम्हाला. काकूची पूजा चालू आहे इकडे, पूजा केलेली आहे ऑलरेडी. आणि इथे पाणी गरम करतात, चूल आहे ही छोटी, तर मोस्टली पाणी गरम करायचं इथे चुलीवरतीच असतं. प्युअर गाव स्टाईल. गीझरची तर इथे गरज नाही आहे, कारण जसं याच्यावरती बनतं तसं गरम होतं पाणी, तसं तर होऊ शकत नाही कुठे, लगेच क्विक. आणि सकाळी सकाळी चहा, कोकणामध्ये आलं तर चहा हा मॅन्डेटरी असतो.
चहाचा आस्वाद बाहेर बसून.
आणि हा दुधाचा चहा आहे बहुतेक.
ऍक्च्युली हा दुधाचा आहे. चहा तरी दुधाचा आहे. मी गावी आले की ऑलवेज प्रेफर कोरा चहा, कारण की इथे येऊन कोरा चहा पिण्याची मजा ही वेगळीच आहे.
हा, कारण इथे कोरा चहा जास्त होतो. मी पण म्हणजे इथे आलो की चहा पितो, नाही तर जास्त करून चहा मी पित नाही,
निखिलला प्यावा लागतो चहा, because निखिलला चहा कॉफी काही आवडत नाही आणि इथे जिथे जाईल तिथे त्याला चहा हा ऑफर होतोच आणि तो किती जागेवरती नाही बोलेल.
ऑप्शन नसतं.
<laughs>
कारण जिथे पण जाईन आम्ही गणपतीसाठी तर तिथे चहा ऑफर केला जातो, प्रत्येक वेळेला नाही तर बोलून चालत नाही.
येस, म्हणून इकडे आलाय की तो वर्षभराचा कोटा फुल करतो चहा प्यायचा.
सो येस. सो विवान पण झोपलेला आहे अजून या रूममध्ये आणि तोपर्यंत आवरून घेतो आम्ही पण आणि एक वॉक करून येतो. धूप पूर्ण घरामध्ये, म्हणजे फ्रेश राहण्यासाठी पूर्ण घरामध्ये सकाळी सकाळी धुपेचा वापर करतो. आणि इकडे कपडे पण सुकवलेले आहेत, कारण गावी कपडे लवकर सुकत नाहीत, सो इथे पंख्याखाली सुकवले जातात सकाळी सकाळी.
डेली रुटीन आहे काकूचं आहे. आणि त्या तर सकाळी सकाळी 6 वाजताच उठतात. 6 वाजता उठून सगळे कामं करून, देवपूजा करून.
100 100 येतं, दोन दोन काय होणार?
सकाळी सकाळी हजेरी लावली आहे इथे <laughs> माकडांनी. पाहुणे पूर्ण घरामध्ये नाचत असतात वरती.
त्यांना घर.
जवळच जंगल आहे ना खूप, त्याच्यामुळे हे माकडं वगैरे भरपूर आहेत इथे. मी सकाळी सकाळी मॉर्निंगला तर फिक्स हजेरी लावतो. सो आता निघालो आहे वॉकसाठी मी आणि रेखा. Morning walk. आणि दोन्ही साईडला बघू शकता पूर्ण झाडीच झाडी, झाडांमध्ये एक छोटासा रोड, अजून एक घर. आणि इकडे तर शेती आहे पूर्ण, स्केअरक्रो,
भाताची शेती.
भाताची शेती आहे पूर्ण. आणि इकडे डोंगर आहे, मी जो बोलत होतो तो हा असा समोर डोंगर आहे. आणि याच्या डोंगराच्या पाठी एक डॅम आहे. डॅम वरती पण जाण्यासाठी एक 5-10 मिनिटच लागतात वॉकिंग. सो तो डॅम पण आम्ही लवकरच कव्हर करू थोडं, कारण आज तर ऑफिस टाईम आहे, ऑफिसचं काम असणार दुपारी, त्यामुळे काही जाता येणार नाही. पण उद्या सगळे काका, दादा, परत काकांची मुलं साहिल आणि सेजल हे पण येणार आहेत. सो तेव्हा आम्ही डॅमवरती जाऊ. हे बघा पूर्ण रोड, कोणच नसतं, शांत एकदम. छोटासा वहाळ, पाणी असं जातच असतं आणि मोस्टली शेतीसाठी हे उपयोगी पडतं भरपूर.
डॅम आहे ना जवळ आपल्या इथे. हम्म.
ज्यांच्या बाजूला शेती असतात त्यांना खूप उपयोगी पडतं.
इकडे डॅम असल्यामुळे पाण्याची तर बिलकुल कमतरता नाहीये. आणि दुसरं म्हणजे असं प्रत्येक 2-3 घरांमध्ये ना एक विहीर काढलेली आहे, त्याच्यामुळे पाणीचं शॉर्टेज कधीच नसते इथे. एक टाइम आपलं पुणे किंवा मुंबईला पाण्याचे शॉर्टेज होईल, पण इथे कधीच नाही.
पण इथे भात शेती सगळ्यात जास्त आहे.
जास्त.
तुम्ही बघू शकता लांब लांबपर्यंत, तिथपर्यंत भात शेतीच आहे पूर्ण सगळी. आणि ह्या साईडला पण ऑलमोस्ट तिथपर्यंत भात शेती आहे. जास्त करून भाताची शेती जास्त आहे, त्यामुळे लोक भात पण जास्त खातात इथे.
हम्म.
भात पर्सन, चपाती पर्सन.
हम्म.
जातो आता, आवरून घेतो पटकन, कारण ऑफिसचा पण टाइम झाला. ऑलमोस्ट 9, 9:15 वाजले. आंघोळ करून नाश्ता वगैरे करून बसतो लगेच. आणि विवान उठायच्या आतच सगळं म्हणजे आवरून घ्यावं लागतं दोघांना पण, कारण परत तर तो काय आवरून देत नाही अजिबात. त्याला एकाला सांभाळायलाच लागतं. आणि तोपर्यंत काकू आणि आई पण काम करून घेतील नंतर, सो त्यांना सांभाळता येतं त्याला. सो जस्ट ब्रेक घेतला आता, 2:15 वाजलेले आहेत आता. आणि पाऊस बघा किती चालू आहे जोरात.
आणि रेखाचा इथे काम चालू आहे, माझा पण चालू आहे. तो पोहोचलेलो आहे तेजस दादाच्या सायबर कॅफेच्या इथे. सो तिथे जाऊन आता व्हिडिओ अपलोड करून घेतो पहिला आधी. सो आज वैभववाडीमध्ये फुल गर्दी आहे, बघू शकता तुम्ही, कालपेक्षा जास्तच गर्दी आहे आज. ते पण गर्दी आहे दुकानामध्ये बघा. तो आज भरपूर गर्दी आहे दुकानांमध्ये आणि त्यांचे सिस्टम बघा
आता काढलेलं नाही वाटतं अजून, हा? तुम्ही दिलात ना? काढलं नाही हो?
फुल. तो झालेला आहे भाजीपाला घेऊन, थोडासा जो लागणार होता तो. आता निघतो घरी. त्या काकींचं पण काम झालेलं आहे ऑलरेडी, सो त्या पण रेडी आहेत आता, घरी आहे. तो मम्मीने पण हरतालिकाची पूजा केलेली आहे घरी, सो त्याचा व्हिडिओ बघा त्यास. सो कशी वाटली पूजा ही तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. सो इथे विवान रेडी होतोय गणपती आणायला जायला. काका पण रेडी आहे,
कोण आहे कोण?
<laughs> सेजल पण रेडी आहे.
व्हिडिओ बनवतोय.
सो थोडाच वेळ झाला येऊन, अर्ध्या तासात सगळे रेडी झाले. साहिल पण इथे रेडी आहे, दादा बसलेत. सो आता जातो आम्ही गणपती आणायला. आणि गणपतीचा टेबल पण इथे सेट आहे. थोड्या वेळात हे पण सगळं निघून जाईल आणि इथे गणपती विराजमान होतील.
सजवायचं अजून.
येस, GanpatiBappaMorya.
हा, थांब, थांब.
तो ठेवेल की नाही डाऊट आहे, पण let's see.
थांब, थांब, मी असू दे. मोरया कर गणपती बाप्पा.
मोरया. प्लॅन मध्ये चेंज आणि विवानने जे घातलंय तेच आम्हाला घालायचंय. विवान बोलतो की अरे तुम्ही नाही घातलं का हे सगळ्या गोष्टी. सो आता आम्ही पण घ्यायला चाललोय GanpatiBappaMorya.
GanpatiBappaMorya.
तेवढे. सो पट्टी भेटलेली आहे आता आम्हाला आणि सगळे एक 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 घेऊन विवानची कॉपी आणि विवानची पट्टी बघा.
विवानी काढून टाकली विवानची.
<laughs>
होतंय का डोक्यावर? होतंय ना?
गणपतीच्या कारखान्यामध्ये आलोय जिथे गणपती बुक केला होता आणि हे काका ओळखीचेच आहेत आमच्या. आणि पूर्ण तुम्ही बघू शकता किती छान छान गणपती आहे. तुम्हाला वन बाय वन दाखवतो. हे बघा. सुंदर अशी मूर्ती झाकून ठेवलेली असतात कारण पाऊस वगैरे असतात त्याच्यामुळे. इकडे गणपतीच आहेत, छोटूसा गणपती पण बघा.
सोड नाही बघितली.
हा आमच्या मनोहर काकांचा गणपती आहे. आणि हा पण एक छान मोठी मूर्ती आहे, एकदम सुंदर. असं वाटतं रिअल मध्येच बघतात गणपती. आणि इकडे डिस्कशन चालू आहे थोडस, कोणती मूर्ती घ्यायची. दादा पण वेट करतात.
Bappa Morya.
Ganpati Bappa Morya. आणि त्या साईडला पण आहे, ऑपोजिट साईडला. आणि इथे पण आहेत अजून मूर्ती, भरपूर मूर्ती आहेत, पण प्रत्येकाचे टॅक्स वगैरे लावून ठेवलेले आहेत. ऑलरेडी बुकिंग करावे लागतात प्रत्येक गणपतीचे.
तुम्हाला आपल्याला उंच ठेवायला लागेल कारण का मकर मखराच्या प्रमाणे.
आपल्याला ना सुनीता ह्याच्यावर ते चिपकायला पण चांगलं जमेल.
हो, झालं आता, काय निघून चला.
ते नाही, फोटो मध्ये वेगळा वाटत होता म्हणून बोललो.
असा पसरला मग थोडा वाटतोय.
तसं सेमच आहे तो ना, सेम आहे का वेगळा आहे?
हा, ह्याची साईज थोडी छोटी वाटते.
हा, मग तेच बघ, पुढे कर ना थोडा पुन्हा.
हा हा, इकडे घे.
हे बघ.
मकर ना.
उजेडात दिसेल नंतर जरा.
नाहीच आहे दादा तुझ्याकडे, राहिलाच नाही.
का?
ते लोक नेसवत असतील ना,
सुंदर आहे, चांगला आहे की एक चांगला आहे ना, एक सुंदर.
आपण
आणि इकडे पण थोडंसं जे काम बाकी असतं ते करून घेतात इथे चालू. आणि ह्या ऑपोजिट साईडला अजून मोठे मूर्ती आहेत थोडे.
सामान सगळं इथे ठेवून आम्ही नंतर बसणार.
हे बघा, किती मोठी मूर्ती आहे. लालबागच्या राजाची प्रतिमा, किती सुंदर अशी मूर्ती आहे. इकडे मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत. आणि इतर बघा, इकडे थोडंसं काम चालू आहे, जे पण सजावट असते मूर्तीची ती करतात. सो हा गणपती आता फायनल केलेला आहे, कारण दोन ऑप्शन होते, एक हा आणि हा. तर मग हा सगळ्यांना आवडलेला आहे गणपती, तर हाच गणपती आता फायनल. आणि हा बघा माझा पेहराव, टोपी घातलेली आहे. Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya, मोरया. विवान पण एन्जॉय करतोय भरपूर. फर्स्ट टाइम असा गणपती घ्यायला आलेला.
आपला पण टेम्पोतच जाऊ दे ना.
सो आता गणपती बाप्पा पाटावरती विराजमान होतील इथे.
ते बापरे, गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
मोरया.
आणि प्रसाद आणि त्याची बहीण दोघे वाट बघतात कधी गणपती बाप्पा घेऊन जायचे.
हा, इथे लगेच
आणि इथे
फुलं घेता.
विवानी काढून टाकलं.
हा.
झोप आली.
ते टेम्पो आता येतोय, त्या टेम्पो मध्ये घेऊन जाणार आम्ही गणपती.
काय होता नंतर होणार ना, नंतर मी लगेच फोन लावून सांगा बोला.
लवकर या बाबा, बाजार.
GanpatiBappaMorya.
पेंडेकर बाबा कुठे आहे?
आहेत दुकानात.
दुकानात आहे. मागे मागे सरकव. हा, मी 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 बसतोय.
सो काका बसतात टेम्पो मध्ये गणपती बरोबर, कारण गणपती होल्ड करावा लागेल थोडासा. आणि हा मनोहर काकांचा गणपती टेम्पो मध्ये आता बसवतात.
बाय बाय.
हे काय
आतमध्ये जायचं ना, ते का आत जात.
अरे चांगलंच दिसत नाही.
काय व्हिडिओ काढ. ये इथे उभा राहा. ये. ए, साहिल इकडे उभा राहा, इकडे.
जा साहिल, तू पण. कपडे पण बॅकग्राऊंड मध्ये फोटो मध्ये. उभे राहा, तू पण जा.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया. चला या.
झालं? तुम्ही दोघेच सोड सोड पकडशील? नाही, तू घे.
हळू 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 हळू.
सो इथे प्रिपरेशन चालू आहे डेकोरेशनची. आता काका डेकोरेट करतात, स्टार्ट केलंय त्यांनी डेकोरेशनसाठी. आणि काकू हेल्पर आहे, हेल्प करते. सो तुम्हाला टाइम लॅप्स दिसेल आता थोड्या वेळात.
सो आता आम्ही आमच्या बाप्पाला सजवतोय. तर मी तुम्हाला दाखवते की मी आणि सेजल कसं बाप्पाला सजवतोय. आम्ही थोडंफार सामग्री घेऊन आलेलो मुंबईवरून. सेजल चाललंय. ही माळा जी आहे ती आम्ही आत्ताच वैभववाडीत आम्हाला बघून असं आवडलं मला आणि सेजलला काहीतरी वेगळं दिसलं जे आमच्याकडे नव्हतं ऑलरेडी. सो आम्ही विचार केला की चला आपण घेऊया. सो आम्ही तिथे ती यूज केली. सेजल आता मस्त मोती लावते बाजूबंदाला गणपतीच्या.
पूर्ण झालं सजवून की मी तुम्हाला एकदा दाखवते की कसं आम्ही सजवलंय बाप्पाला.
सो एक तासाच्या परिश्रमानंतर झालेलं आहे थोडंसं डेकोरेशन. फुलांचं डेकोरेशन ऑलमोस्ट केलं सगळं. आणि टीम सगळी थकलेली आता. आता थोडंसं जेवल्यानंतर जे राहिलेलं काम आहे ते हे इथे राहिलेलं आहे थोडेसे, ते आता झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर चालू करणार, इथे लावणार. सो जे राहिलेलं होतं डेकोरेशन ते पण कम्प्लीट झालं आता. काकांनी लावून घेतलंय. आणि हे लाईट्स आहेत, आता उद्या हे लाईट्स लावून घेऊ आम्ही. याच्यामध्ये सगळे लाईट्स आहेत.
तसेच आहेत.
आणि इथे काकू सुपरविजन करते, रेखा बरोबर काम करते की नाही. झालं तर सगळं नीट झालं पाहिजे, नाहीतर असं टाइमपास करायचं नाही, असं काकूचं म्हणणं आहे. <laughs>
काकू सुपरवायझर आहे, सगळ्यात मोठी supervisor, head of the family.
supervisor, yes. हे सगळं डेकोरेशन काकूने पूर्ण सगळं बघून सांगितलं. अजिबात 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 त्याच्यामध्ये काही कमी जास्तपणा झाला नाही पाहिजे.
Pass केलंय, क्यूसी पास झालंय.
सो 2-3 वेळा आम्ही काढून लावून काढून लावून केलं. आणि जेवण झाल्यावरती आता रेखाचं थोडंसं डेकोरेशन बाकी आहे, तेच चालू आहे. आणि न्यू कपडे पण घातलेत तिने आज. <laughs>
न्यू नाही येत काय,
नवीन ऑर्डर केलेली आहे गणपतीसाठी गावाला. रेखा जिथे पण जाते तिथे एकदम सगळं नवीन नवीन असतं, जुनं असं काहीच नसतं.
सवय आधीपासूनची, काय करणार.
Very good. So आता सगळे झोपायच्या तयारीत आहेत, इथे चालू आहे. आणि गुड नाईट. सो झालेलं आहे डेकोरेशन, थोडंसं जस्ट लाइटिंग वगैरे बाकी आहे, जसं मी तुम्हाला दाखवलं. आणि आता आत्ता तर काही करणार नाही, कारण सगळे थकलेत ऑलमोस्ट, कारण सकाळपासून सगळे ट्रॅव्हल करून आलेत. सकाळी 4 वाजता निघालेले ते दोघं. ऑलमोस्ट आता 22-23 तास होतील. सो बघूया आता उद्याच. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आणि म्हणजे नंतर डेकोरेशन केलं आम्ही ते हे सगळं.
अजून बाप्पाचं डेकोरेशन बाकी आहे, ते तुम्हाला उद्या कम्प्लीट बघायला मिळेल.
येस. तर जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा फ्रेंडसोबत आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल तर. आणि असेच प्रेम देत राहा पूर्ण, कारण आता आमचे ऑलमोस्ट 1500 सबस्क्रायबर पण पूर्ण झाले. हे सगळं तुमच्या प्रेमामुळेच शक्य झालेलं आहे. सो भेटूया आता उद्याच. उद्या गणपती आहेत आणि हा ॲक्च्युली व्लॉग पण थोडासा लेट येईल, कारण उद्या गणपती निमित्त सायबर कॅफे पण बंद असेल. सो व्लॉग पण अपलोड करता येणार नाही. येस, सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.